दिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. मग कर, तू कर, तू कर डान्स. अच्छा, पिचली माझी बांगडीवर करा. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. करून दाखव ना दादा त्यांना डान्स. दांडिया रील्स इनकमिंग. मला पण आवडतात पण मी नाही खेळत. आणि गरबा सॉन्ग बोल राणी, गरबा सॉन्ग बोल. नाच प्रियांक. हा बोलते, थांब. काय करू याचं? बघ ओढणी कशी चालली, कुठं चालली. दादा कोणी पाडलं ते टेडी बेअर? नुसतं तसं करतो तू, बाकी तू घाबरत तर काहीच नाही. काय दादा कोण आहे ते? छोटासा बेबी, गंडा बेबी, नाईट ड्रेस घालून बसलाय कधीच आणि झोपायच्या पत्ता नाही. काय होम पप्पी दे. मी तुला सोडून आहे ना, माहिती का तुला, मी तुला सोडून प्रोझोन मध्ये जाणार आहे, ते पण रिक्षामध्ये बसून. हॅलो जोशी काका, पटकन रिक्षा घेऊन या. अं, मला ना प्रोझोन मध्ये सोडा. आपण दादाला घरीच सोडू. हा, घरीच राहून देऊ आपण दादाला. ए दादा, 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 नो. समजत नाही? मम्माला नाही सांगितलं ना? Bye Rani, good night. Good night Veer. Rani, Priyank तुझ्यासारखा नाही दिसत. हो, तो छोटू सारखा दिसतो. हम्म हम्म? कोण येते? छोटासा बेबी. मारू मारू तुला फटका? असा फटका देईन ना, असा फटका देईन ना, असा असा फटका देईन ना. बासू, आतापर्यंत मी याला झोपू पण घातलं असतं, साडेबाराच्या लाईव्हला पण आले असते. डान्स करतो, गाणं लावू? चल गाणं लावू त्याच्यात. त्याला डान्स करते हा मी, थांब. कोणतं लावू? कोणतं दुपारी लावलं होतं ते? मम्मी, ए मम्मी, मम्मी, स्पीकर दे ना ग तेवढं.
झोपव मग त्याला. थांब आता दोन मिनिटं. ए, फोन पडल ना दादा, काय करतो असं? हा, थांब लावते, थांब लावते. थांब राजा. राजा थांब, राजा, राजा थांब. मी ऑन केली, तू ऑफ का बरं करतो रे बार बार?
Power on. Your Bluetooth device is ready to pair. Connected to Ant Audio.
लागन राजा, ते पायाला लागन बबड्या. झापूक झुपूक लावू ना आपण, थांब. डान्स कर, चल, डान्स कर, डान्स कर.
तुझ्यामुळेच केलंय चेंजिंग, आला साऊंडचा तो ट्रेंडिंग.
हा, डान्स कर, चल.
कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत डांगडिंग.